नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मोठी आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. आता भूमी अभिलेखच्या ज्या सर्व काही सेवा आहेत त्या आता ऑनलाईन करण्यात आलेल्या आहेत. जमिनीशी संबंधित कामांसाठी तुम्हाला आता कोणत्याही कार्यालयात चकरा मारायची गरज नाही आहे. आता तुम्ही घरबसल्या सर्व सुविधा या आता आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर उपलब्ध आहेत, त्या तुम्ही आता ऑनलाईन घरबसल्या यांचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, या सेवा कशा प्रकारच्या आहेत ते आता आपण थोडं जाणून घेऊयात. भूमी अभिलेख विभागाने नागरिकांसाठी विविध ऑनलाईन सेवा सुरू केल्या आहेत. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. त्यामध्ये सर्वप्रथम जो saatbara utara आहे तो आता तुम्ही एका क्लिकवर आता मोबाईलमध्येच डाउनलोड करू शकतात. saatbara utara काढण्यासाठी तुम्हाला कोणत्याही तलाठी ऑफिसमध्ये किंवा भूमी अभिलेख विभागात जायची अजिबात गरज नाही. यामुळे तुमचा वेळ आणि पैसा दोन्हीसुद्धा वाचणार आहे. त्यानंतर पणन आटे utara, पणन आटे utara सुद्धा तुम्ही आता तुमच्या मोबाईलवरती सहजच डाउनलोड करू शकता. यासाठी पण तुम्हाला कोणत्याही तलाठी कार्यालयात जायची अजिबात गरज नाही आहे. जमीन मोजणी आणि सीमांकन अर्ज जे तुम्ही कोणत्याही ऑफिसला भेट न देता आता तुमच्या मोबाईलवरूनच घर बसल्या करू शकतात. जर तुम्हाला तुमची जमीन मोजणी करायची असेल किंवा सीमांकनचा अर्ज करायचा असेल त्यासाठी तुम्हाला आता कोणत्याही तलाठी कार्यालयात किंवा भूमी अभिलेख कार्यालयात जायची अजिबात गरज नाही. ते काम तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. त्यामुळे मित्रांनो तुमचा भरपूर असा वेळ वाचणार आहे आणि पैसासुद्धा वाचणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला जमिनीची फेरफार नोंदणीची माहिती घ्यायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्या स्वतःच्या मोबाईलवर अगदी दोन ते पाच मिनिटात लवकरच ती माहिती त्वरित मिळवू शकतात. यामुळे तुमचा भरपूर असा वेळ वाचणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर मिळकतधारकाचा तपशील तपासायचा असेल तर तुम्हाला मोबाईलवरती तो तपासता येऊ शकतो. या ऑनलाईन सेवांमुळे तुम्हाला भरपूर सारे असे जे काम आहेत ते तुमच्या मोबाईलवर अगदी काही मिनिटांमध्ये होऊन जाऊ शकतात. तर या सेवा कशा वापरायच्या ते आता आपण थोडं जाणून घेऊयात. जर मित्रांनो तुम्हाला या सर्व सेवा ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरती वापरायच्या असतील तर तुम्हाला bhulekh dot Mahabhumi dot government dot in या वेबसाईटला सर्वप्रथम भेट द्यायचे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन करायचं असेल किंवा जर तुम्ही तिथे तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला नवीन अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. नवीन अकाउंट तयार केल्यावर तुम्हाला तिथे सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती टाकायची आहे आणि तुमचं जे काही तुम्हाला सेवा लाभ घ्यायचे असेल त्या सेवेचा प्रकार निवडायचा आहे आणि बस तुम्हाला पुढील अर्ज दोन मिनिटात करून देता येईल. त्यानंतर मित्रांनो आपण या ऑनलाईन सेवेचे तुम्हाला काय काय फायदे होऊ शकतात ते थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो या सर्व सेवा ऑनलाईन झाल्यामुळे तुमचे वेळेची आणि पैशाची भरपूर सारी बचत होणार आहे. कारण की तुम्हाला कोणत्याही वेळेस तुम्ही घरी बसल्या कुठेही कामात असणार तर तुम्हाला फक्त मोबाईलवरून हे सर्व कामं करून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही ऑफिसला जायची गरज पडणार नाही. त्यामुळे तुमचे पैसेही वाचतील आणि तुमचा वेळही वाचणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही कार्यालयात जायची गरज नाही. त्यानंतर ही सेवा ऑनलाईन असल्यामुळे ही पारदर्शक सेवा असणार आहे आणि जलद प्रक्रिया असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन असल्यामुळे तुम्ही कोणत्याही चुकीच्या नोंदी टाळण्यासाठी अचूक माहिती आपल्या मोबाईलवरच मिळवून घेऊ शकतात. ही सेवा भारत सरकारने डिजिटल इंडिया मिशन अंतर्गत आणलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या ऑनलाईन सुविधांमुळे तुमचं काम किती सोपं झालंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांशी लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.